नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत फंटूसचं कालवण. त्यामध्ये एक चिंबोरी सुद्धा आहे, तर त्याच्यातच कालवणातच घालणार आहोत. तर हे कालवण कसं करायचं ते आज आपण बघूया. आगरी पद्धतीने कमीत कमीत साहित्यांमध्ये आणि विशेषतः घरगुती साहित्यांमध्ये आगरी पद्धतीचं कालवण आज आपण करणार आहोत. खूप चविष्ट असं हे कालवण लागतं. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. फंटूशचं कालवण. तर कालवण करण्यासाठी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. एक चमचा होईल इतकं तेल घालून घेऊया. तेल तापून द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण पाच सहा पाकळ्या लसणाच्या टेचून आणि एक मिरची, मिरची पोपटी कलरची घेतलेली आहे, म्हणजे ती कमी तिखट असते. फक्त मिरचीचा जो स्वाद आहे तो आपल्याला कालवणामध्ये हवा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसणाचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर आता मी आगरी पद्धतीचं लाल तिखट एक चमचा घालते, अर्धा चमचा हळद, हिंग तुम्हाला आवडत नसेल स्किप केलं तरी चालेल, पण हिंगाने खूप छान अशी चव येते आणि मच्छी पचायला हार्ड असते ती थोडीशी सोयीस्कर होऊन जाते. एक चमचा धना पावडर. परतून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपून जातील. मसाल्यांमधून सौम्य असा सुवास बाहेर पडेसपर्यंतच मसाले परतायचे आहेत, जास्त वेळ परतायचे नाही. जर परतले गेले तर मसाले करपतात आणि कालवणाचा कलर चेंज होतो. कालवणासोबत कालवणाच्या कलर सोबतच त्याची चव देखील बदलून जाते. आता आपण त्यामध्ये हे मासे ॲड करून घेऊया. मस्त तसेच त्यामध्ये गरम पाणी घालूया. तुम्ही बघू शकता पाणी गरम घातल्यामुळे लगेचच उकळी आलेली आहे. अजून थोडंसं पाणी घालूया. आता गॅस मी हाय फ्लेमवर केलेला आहे. मासे व्यवस्थित पाण्यामध्ये बुडतील असे ठेवूया. तुम्ही बघू शकता मी मासे बुडतील इतकंच पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्यावर डिपेंड आहे की तुम्ही पाणी किती घालावं ते. तर पाणी घातल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालूया, ज्याच्या त्याच्या चवीनुसार घाला.
लगेच त्यामध्ये टोमॅटो घालूया. मला फंटूशच्या कालवणामध्ये टोमॅटोचा स्वाद खूप आवडतो. तुम्हाला टोमॅटो नको हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये आंबोशी किंवा कोकम घालू शकता, पण मला टोमॅटो आवडतो म्हणून मी टोमॅटो घातलेला आहे. लगेच त्यावर झाकण देऊन पाच मिनिटं शिजायला ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त, खूप छान. चिंबोरी जरा उलटून घेते, बाकीचे फिश उलटायची काही गरज नाहीये. तुम्ही बघू शकताय पाणी बिलकुल आपण आटून घेतलेलं नाहीये. तुम्ही बघू शकताय कालवण रेडी झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये गरम मसाला घालूया. तर आता गरम मसाला अर्धा चमचा घालते. गॅस हाय फ्लेमवर करते. तुम्हाला जर ह्या कालवणामध्ये वाटण हवं असेल तर ते तुम्ही घालू शकता. मला हे बिना वाटणाचं करायचं आहे. बिना वाटणाला ओरिजिनल माशांची चव येते. तर आता कोथिंबीर घालूया. खूप छान, ते तुम्ही बघू शकताय. एखाद मिनिटभर ही उकळी काढूया. तर एखाद मिनिटभर उकळी येऊन झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. कालवण रेडी झालेलं आहे आणि हे कालवण भातासोबत तसेच तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतं. आणि ही अस्सल आगरी रेसिपी करून बघायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.